भारतीय पोस्ट विभागाच्या ग्रामीण टपाल जीवन विमा योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील कामगार आणि ऊसतोड कामगारांना विमा कवच प्रदान करण्यासाठी भारतीय पोस्ट विभागानं पावले उचलली आहेत. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्याच्या संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळानं आणि व्यवस्थापनानं सर्वच कर्मचाऱ्यांना या ग्रामीण टपाल विमा योजनाचा लाभ मिळावा आणि सेवानिवृत्तीनंतर स्वतःची पेन्शन मिळावी, भवितव्याची चिंता दूर होऊन म्हातारपणी सुखासमाधानानं जगता यावं, हा भारतीय पोस्ट विभागाचा मूळ उद्देश असल्याचं भारतीय डाक विभागाचे शेवगावचे पोस्ट असिस्टंट रामेश्वर ढाकणे यांनी सांगितलं. कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी अश्विन कुमार कोळवे, संचालक त्रिंबक चेमटे, प्रभारी कार्यकारी संचालक रमेश गर्जे, प्रशासकीय अधिकारी पोपटराव केदार यांच्या हस्ते कामगारांना पॉलिसीचं वाटप करण्यात आलं.
यांनी खूप मोलाचे सहकार्य केले व त्यांच्या सहकार्यामुळेच ही योजना आपण लोकांपर्यंत पोहोचू शकलो. तसेच भारतीय पोस्ट विभागाचे वरिष्ठ डाक अधीक्षक बी नंदा सर, तांबे साहेब यांनीही या योजनेसाठी सहकार्य करून सर्व कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळेल आणि भारत सरकारची योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचेल यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
Vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.